मित्रांनो, आज आपण मेषपासून तर मीनपर्यंतच्या राशीनुसार मनुष्याच्या झोपेसंबंधी काही मजेदार गोष्टी ऐकणार आहोत. प्रत्येक मनुष्याला जीवनात धर्म, अर्थकाम आणि वानप्रस्थ यातून मार्गक्रमण करावे लागते. मानवी जीवनात पैसा, उद्योगाचे साधन, नावलौकिक प्रसिद्धी, समाजप्रियता इत्यादी सर्व गोष्टी मिळाल्या असल्या तरी यानंतर लागणारी विश्रांती म्हणजे शांत झोप लागणे. हे काही विशिष्ट ग्रहांवर अवलंबून असते. काही लोकांना लगेचच झोप लागते तर काही लोकांना कितीही प्रयत्न केला तरी लवकर झोप लागत नाही. काही लोक झोपेमध्ये बडबडतात तर काही लोक इतक्या जोरात घोरतात की इतरांना त्यांच्यामुळे झोप लागत नाही. राशींच्या विचारानुसार चर, स्थिर आणि द्विस्वभाव गुणधर्मानुसार चर राशीला लवकर झोप लागते आणि लवकर जाग येते. स्थिर राशींना थोडीशी उशिरा झोप लागते पण शांत झोप लागते आणि द्विस्वभाव राशीला झोप लागते, जाग येते असे वारंवार होते. पहिली रास आहे मेष राशीच्या लोकांना पटकन झोप लागते आणि चटकन जाग येते. कितीही कामे केली तरी यांचा उत्साह दांडगा असतो. त्यांना दोन तास विश्रांती देखील पुरेशी असते. दुसरी रास आहे वृषभ राशीच्या लोकांना शांतपणे झोपायला आवडते. कधी कधी झोपेमध्ये जोरजोराने घोरणे देखील होते. तिसरी रास आहे मिथुन राशीच्या लोकांना झोपेचे सोंग घेऊन सर्व गोष्टी निवांतपणे ऐकायची सवय असते. त्यांना उठवलेच की मग झोपलं आहे असे सांगतात. चौथी रास आहे कर्क राशीच्या लोकांना आळशी असल्यामुळे दिवसातून थोडी थोडी झोप आरामदायक ठरते. अमावस्येच्या अगोदर आठ दिवस हे लोक जास्त आळशी बनताना दिसतात. पाचवी रास आहे सिंह राशीचे लोक एकदा झोपले की लवकर जागे होत नाहीत. यांना उठवण्यासाठी सारख्या हाका मारावे लागतात. सहावी रास आहे कन्या राशीचे लोक बुद्धिवान असल्यामुळे यांची झोप जागरूक असते. लवकर झोपतात आणि लवकर उठतात. सातवी रास आहे तूळ राशीचे लोक केव्हाही कोणत्याही गोष्टीचे टेन्शन न घेता कधीही विश्रांती घेऊ शकतात. झोपेतून ते लोक उठल्यावर लगेच कामालाही लागतात. आठवी रास आहे वृश्चिक राशीचे लोक वारंवार भांडण करून देखील स्वतः निवांत झोपू शकतात. यांची झोप जागृत असते. जरा काही आवाज आला की ते जागे होतात. नववी रास आहे धनु राशीच्या लोकांना लवकर झोप लागण्यास त्रास होताना दिसतो. कधी कधी अचानक झोप लागते आणि अचानक जाग येते, परंतु या लोकांना लवकर झोप येत नाही. दहावी रास आहे मकर राशीचे लोक लगेच झोपतात, परंतु कधी कधी लवकर झोप लागत नाही. तूळ आणि मकर राशीच्या लोकांना विश्रांतीची जेव्हा गरज असते त्यावेळेस विश्रांती मिळत नाही. अकरावी रास आहे कुंभ राशीच्या लोकांना मर्जीप्रमाणे केव्हाही कोठेही विश्रांती घेता येते. हे लोक विश्रांतीची जागा निवडतात की त्या ठिकाणी कोणतीही अडचण येऊ नये. बारावी रास आहे मीन राशीच्या लोकांना अधूनमधून वेळ मिळेल तेव्हा डुलक्या मारण्याची सवय असते. जाग आल्यानंतर कधीकधी आपण विश्रांती घेत होतो हे त्यांच्या लक्षात येत नाही, म्हणून परत झोपतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.